दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राहुरी कृषी विद्यापीठ सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालयाचे पाच विद्यार्थी शाळेतून दुपारच्या सुट्टीमध्ये ओम जगदाळे, युवराज मोरे, संकेत तरटे, तेजस कांदे वय वर्ष पंधरा इयत्ता दहावीमध्ये शिकत असताना हे विद्यार्थी शिक्षकांची नजर चुकवून मुळा उजवा कालव्यामध्ये पोहण्यासाठी गेले असता चारपैकी दोन विद्यार्थी संकेत तरटे राहणार राहुरी, तेजस कांदे राहणार डिग्रस तालुका राहुरी हे कपडे काढून पोहण्यासाठी पाण्यात उतरले असता त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने व पोहता येत नसल्याने तरीही पाण्यामध्ये मौज मस्ती करीत असताना अचानक दोघांपैकी संकेत तरटे हा मुलगा बुडू लागला. त्याला वाचवण्यासाठी गेलेला तेजस कांदे हा मुलगा देखील पाण्यात बुडू लागल्यामुळे एकच गोंधळ व आरडाओरडा सुरू झाला. वाचवण्यासाठी गेलेला तेजस संकेत कांदे हा मुलगा बुडू लागल्यानंतर शेजारच्यांनी आरडाओरडा सुरू केला. कॅनॉलच्या शेजारीच राहत असणारे प्रशांत गावडे, भानुदास रोडे, अजय गावडे सर्व राहणार डिग्रस या तरुणांनी हा आवाज ऐकला व कुठलाही विचार न करता आवाजाच्या दिशेने गेले असता पाण्यामध्ये उडी मारून या मुलांना वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र दोन पैकी एक जण पाण्याचा जास्त प्रवाह असल्याने पाण्यामध्ये खोलवर जाऊन वाहत गेला. मात्र दुसऱ्या मुलाला तेजस कांदे याला या शेतकरी मुलांनी पोहत जाऊन पाण्याच्या बाहेर ओढत काढले. मात्र तोपर्यंत दुसरा मुलगा संकेत तरडे काही क्षणात दिसेनासा झाला. पाण्याच्या प्रवाहाबरोबर तो वाहत गेला. ही घटना सायंकाळी साडेचार वाजेच्या दरम्यान घडली. कृषी विद्यापीठाचे सुरक्षा अधिकारी व सुरक्षा रक्षक यांनी घटनेच्या ठिकाणी अवघ्या काही मिनिटांमध्येच हजर झाले व शोध मोहीम चालू केली. या घटनेची जिल्हा परिषदचे सदस्य धनंजय गाडे यांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनीही तात्काळ पाटबंधारे अधिकारी सायली पाटील यांना फोन करून पाणी बंद करण्याची विनंती केली. अखेर त्यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून त्यांनी या मुळा उजवा कालाचे पाणी तातडीने बंद करण्याचा आदेश दिला. काही पोहता येणाऱ्या मुलांना हाताशी धरून सायंकाळी साडेचार वाजल्यापासून रात्रभर सर्व नागरिक व राहुरी कृषी विद्यापीठाचे सुरक्षा अधिकारी व सुरक्षा रक्षक यांनी शोध मोहीम चालू ठेवली असता रात्रभर कुठेही या मुलाचा शोध लागला नाही. मात्र दुसऱ्या दिवशी गुरुवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साडे अकराच्या दरम्यानमध्ये गावडे वस्ती डिग्रस येथे एका युवकाला पाण्यामध्ये काहीतरी तरंगत असताना आढळले. त्यांनी समोर जाऊन पाहिले असता एक डेड बॉडी लोखंडी अँगलला लटकलेल्या स्वरूपात दिसली. संकेत तरटे या युवकाची बॉडी असल्याची खात्री झाली. त्यांनी राहुरी कृषी विद्यापीठाचे सुरक्षा रक्षक गोरक्षनाथ शेटे यांना फोन करून घटनेची माहिती दिली. गावातील काही तरुणांना हाताशी धरून राहुल गायकवाड, म्याळू हळोनोर, अविनाश भिंगारदे, सोनू कोकाटे, अक्षय गोसावी या युवकांनी पाण्यामध्ये उतरून मैताला बाहेर काढण्यास मदत केली. त्यातील डिग्रस येथील कार्तिक कांदे या विद्यार्थ्याला वाचवण्यामध्ये यश आल्याने त्याला पाण्याबाहेर काढले असता पुढील उपचारासाठी नगर येथे तातडीने हलवण्यात आले आहे. यातील मयत विद्यार्थी संकेत तरटे याचे वडील राहुरी कृषी विद्यापीठ येथील भाजीपाला येथे कृषी सहाय्यक पदावर नोकरी करत असल्याचे समजते. या चारही मुलांची शाळेच्या बॅगेमध्ये शाळेच्या युनिफॉर्म घडी घालून आढळला. ही मुले घरून निघतानाच दोन ड्रेस घेऊन आले होते का? यापूर्वी शाळा बुडवून बाहेर फिरायला जात होते का? जरी मुले गेले असले तरी शिक्षकांनी त्यांच्या आई वडिलांना कल्पना का दिली नाही, असा संशय निर्माण होत आहे. मात्र या घटनेला जबाबदार कोण अशी नागरिकांमधून चर्चा होत असल्याचे समजते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.